वड्डी सरपंच डॉक्टर झाल्या. डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार या जॉर्जिया न्यू विजन विद्यापीठातून एम डी पदवीधर परीक्षा उत्तीर्ण. महाराष्ट्रातील पहिली एम डी डॉक्टर पदवीधर महिला सरपंच होण्याचा बहुमान त्यांना मिळाला आहे. वड्डी गावच्या लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे महेंद्रसिंह शिंदे नरवाडकर सरकार या जॉर्जिया येथील एम डी पदवीधर डॉक्टर परीक्षा उत्तीर्ण झाल्या असून महाराष्ट्रातील पहिल्या एम डी डॉक्टर असलेल्या महिला लोकनियुक्त सरपंच होण्याचा बहुमान त्यांना मिळाला आहे. जॉर्जिया न्यू विजन विद्यापीठामध्ये त्यांना doctor of medicine M D ही पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर यशोधरा राजे यांनी वड्डी गावच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय बाळगून आपलं शिक्षण अर्धवट सोडून वड्डी ग्रामपंचायत निवडणूक लढवली. वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लोकनियुक्त सरपंचपदी बहुमताने त्या विजयी झाल्या. ग्रामपंचायत निवडणुकीत एकाहाती सत्ता आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळांवर लक्ष केंद्रित करून मराठी मुलांची शाळा येथे बोर मारून स्वच्छ पाणी तसेच उर्दू शाळेत बोर मारून पाण्याची सोय केली. वड्डी ग्रामपंचायत हद्दीतील महापालिका कचरा डेपोमुळे दुर्गंधी तसेच ग्रामपंचायतीला तुटपुंजा मिळणारा कर हा प्रश्न गेली पस्तीस वर्ष रखडला होता. त्यांनी सदस्यांना सोबत घेऊन महापालिकेच्या विरोधात आंदोलन छेडले. कचरा मुक्त गाव आणि साडेसात लाख रुपये गावाला कर त्यांनी मिळवून दिला. पहिल्यांदाच सोलर पथदिवे गावात बसवण्यात आले. सीसीटीव्ही कॅमेरे, दर्गा सुशोभीकरण असे अनेक कामे डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली मार्गी लागली. डॉक्टर लोकनियुक्त सरपंच झाल्याने गावच्या विकासाला गती मिळाली. त्या डॉक्टर पदवीधर परीक्षा उत्तीर्ण झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Waddi.